हे बघा, मी इथे 13 नंबरची सुई घेतलेली आहे आणि 3 उलन घेतलेले आहे. एक ऑरेंज हे कळस बनवण्यासाठी, हे पाण्यासाठी आणि हा वरचा नारळ बनवण्यासाठी. तर 3 उलन घेतलेले आहे. हा बॉल मी घरीच तयार केलेला आहे रद्दीचा. त्यानंतर हे बल्ब घेतलेला आहे वरती नारळासाठी आणि ह्या 2 बांगड्या घेतलेल्या आहे. तर बघा तुम्ही, मी एवढं साहित्य वापरलेलं आहे. तर सर्वात आधी आपण गडूच्या खालची साईड तयार करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे ग्रीन कलरचा उलन वापरलेला आहे आणि ही बांगडी. तर बांगडीला आधी मी हा धागा फिट करून घेत आहे. हे बघा अशा प्रकारे. त्यानंतर तर हे बघा, एकदा खालच्या साईडनी, एकदा खालच्या साईडनी आणि एकदा वरच्या साईडनी अशा प्रकारे घ्यायचं आहे. म्हणजे इकडच्या साईडनी आपल्याला साखळी आली पाहिजे. परत खालच्या साईडनी, परत वरच्या साईडनी, परत खालच्या साईडनी, परत वरच्या साईडनी. तर हे बघा इकडे साखळी तयार होत आहे. तर अशा प्रकारेच एकदा खालून आणि एकदा वरून. हे बघा अशा प्रकारे आपल्याला हा राऊंड कंप्लीट करून घ्यायचा आहे. तर हे बघा इथे आपला पूर्ण राऊंड हा कंप्लीट झालेला आहे. त्यानंतर मी हा धागा कट करून घेते. आणि त्यानंतर इथे ऑरेंज कलरचा धागा हा आपल्याला जॉईंट करायचा आहे. हे बघा, मी इथे हा धागा जॉईंट केलेला आहे. तर सर्वात आधी आपल्याला इथे 3 साखळ्या घ्यायच्या आहेत, म्हणजे 3 साखळीचा एक खांब, 1 2, हे बघा 3. तर त्यानंतर इथे आपल्याला डबल खांब घ्यायचा आहे. तर पहिल्या साखळीमध्ये घेऊन हा डबल खांब घ्यायचा आहे. हे बघा 1, प्रत्येक साखळीवरती एक एक खांब तयार करून घ्यायचा आहे. हे बघा 2, 3. तर अशा प्रकारे सर्व खांब आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. प्रत्येक साखळीवरती एक एक खांब. हे बघा, इथे आपला हा राऊंड कंप्लीट झालेला आहे. त्यानंतर जे इथे 3 साखळ्या घेतल्या होत्या तिथे मी जॉईंट करून देत आहे. हे बघा अशा प्रकारे. त्यानंतर 3 साखळ्या, 1 2 आणि 3. तर परत हाच राऊंड आपल्याला रिपीट करायचा आहे. तर हे बघा, इथे आपला दुसराही राऊंड कंप्लीट केलेला आहे. तर जे आधी इथे 3 साखळ्या घेतल्या होत्या तिथे मी जॉईंट करून देत आहे. हे बघा अशा प्रकारे. त्यानंतर परत 3 साखळी, 1 2 3. तर आधी आपण एक एक खांब घेतले होते, तर आता आपल्याला वाढवत जायचं आहे. तर मी इथे 2 खांब घेत आहे, एक खांब सोडून देते आणि 2 खांब. हे बघा 2, परत एक सोडून द्यायचा, दुसऱ्या याच्यामध्ये 2. हे बघा 1, हा 2, परत एक सोडून द्यायचा, त्याच्या बाजूला 2.
ए बाई, सिलेंडरचा वास यायला बा.
हे बघा 1
सिलेंडरचा वास बंद करू नाही सिलेंडर.
2. हे बघा अशा प्रकारे आपल्याला हा 2 2 याचा राऊंड कंप्लीट करून घ्यायचा आहे. हे बघा 2 2 याचा राऊंड हा पूर्ण मी कंप्लीट करून घेतलेला आहे. त्यानंतर जे इथे 3 साखळी आहे तिथे जॉईंट करून देत आहे. हे बघा अशा प्रकारे. त्यानंतर परत 3 साखळी, 1 2 3, 3 साखळी झाल्याच्या नंतर तर आता आपल्याला याच खांबावर सिंगल राऊंड कंप्लीट करायचा आहे. आधी आपण 2 2 याचा केला होता, तर आता सिंगल याचा घ्यायचा आहे. हे बघा 1, परत एक सोडून दुसऱ्या याच्यावर 1. हे बघा अशा प्रकारे परत दुसऱ्या याच्यावर 1.
एक सोडून द्यायचा, दुसऱ्या याच्यावर एक घ्यायचा. हे बघा अशा प्रकारे, हे बघा अशा प्रकारे सिंगल याचा राऊंड आपल्याला हा पूर्ण कंप्लीट करून घ्यायचा आहे. हे बघा प्रत्येक याच्यावर एक एक, तर हा राऊंड पूर्ण कंप्लीट करून घ्यायचा आहे. हे बघा इथे आपला सिंगल याचा राऊंड कंप्लीट झालेला आहे. त्यानंतर जे इथे 3 साखळ्या घेतल्या होत्या तिथे मी जॉईंट करून देत आहे.
स्वयंपाक करायचं होय का ना वय?
हे बघा,
कवा करायचं होय मग? 10 वाजा लागले ना.
हे बघा त्यानंतरचा राऊंड आपल्याला कमी याचा घ्यायचा आहे. तर आधी 3 साखळ्या घेते मी, 1 2 3. 3 साखळ्या झाल्याच्या नंतर आता दोन्हीचा एक खांब, हे बघा आधी एकाच्यात टाकला, नंतर दुसऱ्या याच्यातून टाकून दोन्हीचा एक खांब तयार करत आहे. हे बघा त्यानंतर परत दुसऱ्या याच्यातून घेऊन त्याच्या दुसऱ्या याच्यातून परत घेऊन असा दोन्हीचा एक खांब, सेम तसाच आधी दुसऱ्या याच्यातून घेऊन परत दुसऱ्या याच्यातून घेऊन, हे बघा अशा प्रकारे दोन्हीचा एक खांब. तर हा पूर्ण असा राऊंड आपल्याला कंप्लीट करून घ्यायचा आहे. हे बघा इथे आपला हा राऊंड कंप्लीट झालेला आहे. बघा त्यानंतर इथे जे 3 साखळ्या होत्या तिथे मी जॉईंट करून देत आहे. हे बघा, हे बा त्यानंतर जेही राऊंड कंप्लीट झालेला आहे आणि त्यानंतर जेही मी बॉल बनवला होता रद्दीचा, तो बॉल याच्यामध्ये फिक्स करून या बॉलवर विणकाम चालू करणार आहे. तर हा बॉल ठेवूनच विणायचा आहे. हे बघा मी इथे 3 साखळी घेऊन सुरुवात केलेली आहे. तर इथे आपल्याला सिंगलच खांब तयार करायचा आहे. आता आपल्याला डबल खांब तयार करायचा नाही आहे. हे बघा सिंगल याचा राऊंड आपल्याला कंप्लीट करून घ्यायचा आहे.
हे बघा, अशा प्रकारे सिंगल लेसचा राऊंड पूर्ण कंप्लीट करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे पूर्ण हा राऊंड कंप्लीट करून घ्यायचा आहे. इथे हा राऊंड कंप्लीट झालेला आहे. त्यानंतर जे इथे 3 साखळ्या घेतल्या होत्या तिथे मी पॅक करून देत आहे. हे बघा, परत
स्वयंपाक करत नाही माझी उपाशी ते.
परत 3 साखळ्या घेऊन सुरुवात. हे बघा, 1 2 3. तर जसं आपण हा राऊंड सेम सिंगल लेसचा केला तसंच परत तोच राऊंड डबल करायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे हाच राऊंड सेम रिपीट करून घ्यायचा आहे.